तर नमस्कार सगळ्यांचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत असा. आज आपण माझ्या मागे एक मस्त एक झाड असा जा आपण आता बघतलो आणि त्याच्या आज सगळी माहिती आपण घेतलो. मालवणी माणूस म्हणा, कोकणातलो माणूस म्हणा किंवा गोव्यातलो माणूस म्हणा, या झाडाक खूप जवळून ओळखता या झाड. आणि स्वयंपाकघरात त्याच्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात मसाल्यात आणि जेवणात ह्याचो महत्त्वपूर्ण वापर असता. तर या झाड असा तिरफळाचा आणि तुम्ही बघताय कोकणधारा पेज. आज आपण झाडाची आणि ह्या फळाची संपूर्ण माहिती आज आपण घेतलो. तर या ह्या झाड असा तिरफळाचा, ज्याका चिरफळ सुद्धा म्हटला जाता. आणि कोकणात प्रत्येक रानामनात, जंगलात, घराच्या आजूबाजूक, गोव्यात म्हणा कोकणात म्हणा, सगळीकडे ही झाडां तिरफळाची आपणाक बघूक गावतात. जो मासे खाता आणि माशाच्या जेवणात माशाची कढी आपल्याकडे खूप फेमस असा. माशाचा तिखला आणि माशाच्या तिखलात महत्त्वाचा जर काय असा तर तिरफळा. तर तिरफळा आपण आता ते जवळून बघूया. तर ही बघा, अशी ही तिरफळा असतात आणि ही तिरफळा माशाच्या जेवणात खास करून वापरली जातात. म्हणजे नॉनव्हेज खाणारे जे असत, मासे खाणारे जे असत त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असतात. पण जे मासे खाणत नाही, शाकाहारी असत, त्यांचीसुद्धा ही तिरफळा घालून फुटासार केला जाता हिरव्या वाटपाचा. आणि अतिशय महत्त्वपूर्ण मसाल्यात मालवणी मसाला जो केला जाता, मच्छी मसालो म्हणा किंवा आणि मसाले असत, त्या मसाल्यातसुद्धा ह्या तिरफळांचो म्हणजे सुकवली तिरफळा जे असत त्या तिरफळांचो वापर केलो जाता. अजून एक महत्त्वपूर्ण म्हणजे आपल्याकडे अजून एक कडधान्य तांदूळ भात भात जे असत ती सुकून साठवणूक करून ठेवली जातात आणि त्याच्यात कीड लागतले म्हणान तिरफळा घालून ठेवतात. म्हणजे नैसर्गिकरित्या कीडनाशक म्हणान तिरफळांचो उपयोग, म्हणजे कीटकनाशक म्हणान तिरफळांचो उपयोग अजूनही आपल्याकडे बऱ्याच घरांनी कोकणात केलो जाता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता प्रत्येक बाजारपेठेत आपण कोकणातली खंयची जरी बाजारपेठ घेतलात तरी तिरफळा तुमकां बघूक गावतली. आणि ह्याची जागतिक बाजारपेठेतली उलाढाल आपणाक काय माहिती नाही असा, पण स्थानिक बाजारपेठेतली उलाढाल हजारो लाखो रुपयांपर्यंत असा. म्हणजे ह्या तिरफळ जेव्हा सुकून जेव्हा बाजारात विकू घेता त्यावेळी ह्याची किंमत पाचशे ते हजार रुपये किलोपर्यंत ह्या विकला जाता. मसाल्यासाठी म्हणा किंवा स्थानिक लोक असत जे पर परगावी रावतात, मुंबई पुणे ह्या स ठिकाणी रावतात, ते मुद्दाम ही तिरफळा विकत घेतात. वर्षभर माशाच्या आमटीत ह्या तिरफळाची वापर केलो जाता. तर असं या तिरफळाचा झाड असा आणि तिरफळाच्या झाडावर आपणाक चढाक केव्हाच गावणार आहे, कारण तिरफळाक हे बघा असे बारीक काटे, खोडापासून फांदीपर्यंत बारीक काटे असतात, त्याच्यामुळे तिरफळावर चढणं शक्य नसतं. त्यामुळे गळका घेऊनच ही तिरफळा आपणाक काढूची लागतात.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत आमच्या ऐकण्यात किंवा बघण्यात या झाडाची एवढी हजारो लाखो रुपयांची उलाढाल जर स्थानिक बाजारपेठेत होत असली तरी अजूनपर्यंत याची व्यावसायिक शेती किंवा व्यावसायिक लागवड कोणी केलेली आपणाक बघूक गावणार आहे. नैसर्गिकरित्या ही झाडं रानावनात जंगलात आपल्याकडे रुजान येतात आणि त्याच्यातसूनच ही तिरफळा लागलेली आपण काढतो, स्थानिक बाजारपेठेत विकतो, घरात वापरतो, मसाल्यात वापरतो. पण आता खरी गरज असा की ह्या झाडाची स्थानिक झाडाची लागवड करून व्यावसायिकदृष्ट्या त्याचा जतन करून व्यावसायिक उत्पन्न त्याच्यातून घेऊन आर्थिक जी उलाढाल असा त्याच्यात हातभार लावची व्यावसायिकदृष्ट्या आज खऱ्या अर्थान गरज असा. म्हणूनच आज ह्या आपण झाडाची ओळख करून घेतलो. पुन्हा एकदा सांगतोय, ह्या झाडाचा नाव असा आणि ही जी फळां असत तिका आपण म्हणतो तिरफळा. आणि याच तिरफळापासून मालवणीत एक म्हण असा की काय तिरफळासारख्या तोंड उघडा टाकलास, म्हणजे तिरफळाची फळां जेव्हा सुकतात त्यावेळी त्याच्यातून एक मस्त दाणो बाहेर पडता, बी बाहेर पडता आणि दोन्ही बाजून तोंड उघडा कसल्यासारख्या तर बी दिसता, म्हणूनच आपण म्हणतो की काय तिरफळासारख्या तोंड उघडं टाकलंस. तर पुन्हा एकदा सांगतोय, ह्या झाडाची व्यावसायिकदृष्ट्या लागवड करणं अतिशय गरजेचं असा आणि ती लागवड केली जाऊची प्रत्येकाकडून, जेणेकरून दोन गोष्टी आपल्याकडे साध्य होतात. म्हणजे जेसीबीकरण, सपाटीकरण जिकडे तिकडे होता, या झाडा ही काढून टाकून जातात, कुपळून टाकली जातात, वणवे लागान जळान जातात. जर व्यावसायिकदृष्ट्या लागवड केली जाते तर मानवाकडून आर्थिक हीच डोळ्यासमोर ठेवून याची जतन केलं जातला आणि ही झाडा सुखरूप राहतली. धन्यवाद.